श्री स्वामी समर्थ मित्रांनो, Janhavi Dil Sayमध्ये तुमचं दिलसे स्वागत आहे. आज आहे 28 डिसेंबर, मार्गशीर्षचा गुरुवार आहे आज. आणि आज खूप मोठा स्पेशल दिवस आहे आमच्यासाठी, कारण आम्ही गेले काही महिन्यांपासून स्वामींचे 11 गुरुवार करतो आहे. तर आज तो 11वा गुरुवार आणि त्याचं उद्यापन आहे. आता तुम्ही बघू शकता मागे काळोख आहे, सकाळचे 6 वाजल्यात, मी रेडी आहे. मी जेवणाची तयारी पण स्टार्ट केली आहे आणि आता आम्ही पूजेची तयारी स्टार्ट करतो आहोत. तर मी काय काय आणि आजचा दिवस कसा जातो, आम्ही पूजा कशी करतो आणि काय काय होणार आहे ते सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला माझ्याबरोबर तुम्ही सोबत. सर्वात आधी आता दरवाजात आपल्याला उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे आणि हळद घेतले, पाणी आहे. आता मी हे मिक्स करून त्याचं लेपन करते. आपलं लेपन झालं आहे. आता आपण ह्याच्यावर स्वस्तिक काढूया कुंकूने. हे बघा, स्वस्तिक पण काढून झालं आहे, इथे पण काढलं आहे. आणि दरवाजा वगैरे तुम्हाला चांगला सजवायचा असतो, तुम्ही चांगला पुसून वगैरे घ्यायचा असतो, तोरण लावायचं आहे. ओके,
तोरण लावायला विसरू नका. आणि इथे पूजेची तयारी, चौरंग वगैरे पाट वगैरे काढलेला आहे, फुलं वगैरे सगळी काढलेली आहेत. हा चौरंग मांडला आहे, ह्याच्यावर लाल कापड ठेवायचं, फळं ठेवायचे आहेत. ही पोथी आहे 21 अध्यायाची. साखर लागते, पाणी लागतं, फळं लागतात नैवेद्याला. आणि ही बघा पूजा झालेली आहे. स्वामींचे आवडते बेसनाचे लाडू पण मी ठेवलेले आहेत. खडी साखरचा प्रसाद नक्की ठेवा. आणि
छोले बनलेत माझे, हे भटुरे मुलांसाठी, हे भटुरे तर त्याचं पीठ मळून ठेवलं आहे. आणि इथे डाळ पण शिजली आहे, बटाटे बॉइल्ड आहे. आता छोले मी नैवेद्याला नाही दाखवणार, नैवेद्याचं जे पण आहे कांदा लसूण विरहित आहे. आणि दुपारी मुलं जेवायला आहेत त्यांच्यासाठी स्पेशल छोले बनवले आहेत. आणि गाजर हलवा पण बनवून झालेला आहे.
जेवणाची सगळी तयारी झाली आणि आम्ही निघालो मठात स्वामींच्या दर्शनाला. तुम्ही जेव्हा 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 हे गुरुवार करता, 11 गुरुवार होईपर्यंत तुम्हाला प्रत्येक गुरुवारी मठात हे जायचंच आहे. नारळ आणि खडीसाखरेचा स्वामींना नैवेद्य दाखवायचा आहे. आणि दर्शन घेऊन त्या दिवशी दर्शन कधीच चुकवायचं नाही. आणि तसंच हे उद्यापनाच्या दिवशीही तुम्हाला दर्शन घ्यायचंच आहे स्वामींचं. हा मी नैवेद्य काढलेला आहे स्वामींसाठी. ह्याच्यात काहीच कांदा लसूणचं नाही आहे. आणि इथे आता चेतन माझे मिस्टर नैवेद्य दाखवत आहेत, कारण मुलं आलेली आणि त्यांना जेवण द्यायची वेळ झालेली होती, म्हणून स्वामींना आधी नैवेद्य काढला, त्यांना आधी जेवण अर्पण केलं आणि मग आम्ही मुलांसाठी जेवण काढायची तयारी सुरू केली. त्यात आधी मुलांना आम्ही त्यांचे पाय वगैरे स्वच्छ पुसून घेतले आणि मग त्यांना हळदी कुंकू वगैरे लावून, मुली होत्या आणि 3 मुलगे होते, माझा मुलाला धरून आणि दुसरा मुलगा नंतर आला. तर आम्ही त्यांचं सगळं पायबी स्वच्छ पाण्याच्या कपड्यांनी पुसून घेतले, त्यांना मग कुंकू लावलं आणि मग त्यांना खाली जेवायला वाढलं आणि जेवायला बसवलं. मुलांसाठी जसं मी सांगितलं, जेवणाचा बेत जो होता, मी गाजर हलवा केलेला, कारण बऱ्याच मुलांना गाजर हलवा हा आवडतोच आणि छोले भटुरे हे सुद्धा मुलांना आवडतात.
तर आता इथे बघा मी त्यांना कुंकू लावते आहे मुलींना. हे सगळे ईशानचेच मित्र आहेत आणि तुम्ही त्यांना आधीच्या ब्लॉग्समध्ये सुद्धा बघितलं असेल. तर मग आता हे सगळे त्यांना जेवणाची आतुरतेने वाट बघत होते आणि मला इतका आनंद झाला की सगळ्यांना जेवण खूप आवडलं. सगळ्यांनी खूप आनंदाने मनसोक्त खाल्लं आणि इतकं मला बरं वाटलं. म्हणजे आणि ही सेवा म्हणजे जेव्हा तुम्ही उद्यापन करता तेव्हा हा मुलांना जेवण घालणे हे त्यात अवश्य करा उद्यापनाच्या दिवशी. आणि बघा मी इथे तयार झाले तर छोटीशी माझी एक क्लिप माझ्या मुलाने काढली फटाफट घाई गडबडीत, नंतर मला काहीच शूट नाही करता आलं. आणि माझे काका आलेले डोंबिवलीवरनं, हे शेवटचं माझं शूट झालं. त्याच्यानंतर लोकं आली, लगबग झाली माझी, मला काहीच मुलांचं पण जेवणाचं शूट करायचं राहून गेलं.
श्री स्वामी समर्थ. तुम्ही आता व्हिडिओ जो बघितलात, मला जेवढं शक्य झालं शूट झालं, कारण तो दिवस असतो ना तो एवढा महत्त्वाचा असतो आणि आपल्याकडनं कोणतीच कमी राहता कामा नये हे आपल्याला बघायचं असतं. त्याच्यामुळे ते सगळं बघण्याच्या ह्याच्यात माझं काही भाग शूट करणं राहून गेलं, पण मला त्याचं काहीच हे नाही आहे की वाईट वाटत नाही आहे, कारण तो दिवस इतका छान गेला आणि इतका म्हणजे तुम्ही माझा चेहरा बघितला असाल सकाळी जो मी व्हिडिओ शूट केला त्याच्यात की पूर्ण सुजलेला होता. आणि खरं सांगू तो पूर्ण महिना मी अशी काही ना काही आजारीच होते आणि आदल्या दिवशी मला हे होतं की उद्याचा दिवस मी कसा करणार आहे, कारण सगळं जेवणाचं बघायचं. आणि मी माझे मिस्टर म्हणत होते की नको आपण जे पण जेवण नैवेद्य सोडून जे पण जेवण आहे जे मुलांसाठी असणार किंवा संध्याकाळचे नातेवाईक किंवा पाहुणे येणार त्यांच्यासाठी पण बाहेर न मागूया. पण मी म्हटलं नाही, माझ्या घरचं कार्य आहे, माझ्या घरातलं कार्य आणि स्वामींसाठी पण करतोय, तर मी घरीच बनवणार. आणि ती शक्ती स्वामींनीच दिली कदाचित, कारण नाहीतर मला माहीत नव्हतं मी कसं मॅनेज करणार. मला अजिबात त्याचा थकवा पण नाही जाणवला. मी दुसऱ्या दिवशी उठून पण तशीच कामाला लागले आणि अक्षरशः रात्री सगळं आवरेपर्यंत 12 वाजले. सकाळी म्हणजे 5:30ला उठले, त्याच्यानंतर रात्री 12पर्यंत मी कंटिन्युअस काम करतो आणि ती शक्ती स्वामींनीच दिली. आता हे सगळं आम्ही केलं म्हणजे तुम्हाला थोडक्यात सांगते की जूनमध्ये म्हणजे माझ्या डोक्यात हा विचार आला की आम्ही असं 11 गुरुवार स्वामींचे करावे, कारण मला आधी त्याच्या आधी काही माहिती नसायचं, पण ना सतत ते माझ्यासमोर ना व्हिडिओ येत होते की 11 गुरुवारचे सारखे व्हिडिओ येत होते माझ्यासमोर किंवा त्याच्याबद्दल काही माहिती येत होती. तर मी असा विचार केला हे काय येत आहे. आणि कसं आहे ना, मी एक पॉडकास्ट ऐकलेला की तुमच्या आयुष्यात ना एक अशी शक्ती येते, म्हणजे तुम्ही एखाद्या देवाला मानताय, तुम्ही शंकराला मानताय, गणपतीला मानताय, अंबे मातेला मानताय, पण त्याच्या व्यतिरिक्त ना कधी कधी तुमच्या आयुष्यात एक अशी दैवी शक्ती येते. तर तुम्ही तुमच्या
काय म्हणतात त्या शक्तीशी मिळणं तुमच्या नशिबात असेल तर ती नक्कीच येणार. आणि माझ्या बाबतीत असंच झालं. 2010पर्यंत मला स्वामींबद्दल तेवढी कल्पना नव्हती. फक्त जे गाडीच्या मागे लिहिलेलं असायचं, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, आणि ती अशी आकृती असायची स्वामींची, तेवढीच होती माझ्या डोक्यात. पण मला नेहमी असं वाटायचं की हे काय आहे, काय आहे, म्हणजे मला माहीत नव्हतं. 2011मध्ये माझ्या मैत्रिणींनी मला श्री स्वामी समर्थाबद्दल सांगितलं आणि आम्ही त्याच वर्षी होळी पौर्णिमा होती मला आठवते 2010मध्ये, आणि आम्ही होळी पौर्णिमेला अक्कलकोटला जाण्याचा निर्णय घेतला आणि अक्कलकोटला आम्ही गेलो. तर आम्ही मार्च 2010मध्ये गेलो अक्कलकोटला आणि होळी पौर्णिमेची ते 2-3 दिवसाची लागून सुट्टी आलेली ऑफिसला आणि आम्ही ऑफिसमध्ये एकत्र काम करायचो, तर आम्ही ठरवलं की आपण जायचं. आणि मला आठवत आहे की आम्ही गेलो आणि संध्याकाळच्या वेळी आम्ही दर्शनाला गेलो. पहिल्यांदा मी स्वामींच्या त्या मंदिरात गेले आणि मोठा भला मोठा तो वटवृक्ष आणि संध्याकाळची आरतीची वेळ होती. तर आम्ही सगळे तिथे आरतीला तिकडे बसवतात खाली आणि आरती चालू असते. तर ती आरती चालू असताना असं झालं की माझ्या डोळ्यातून घळाघळा पाणी वाहू लागलं. मला माहीत नव्हतं काय आणि काय कशामुळे, आणि वाहू लागलं पाणी. आणि त्याच्यानंतर असं झालं की तिकडनं आम्ही आलो, तो अनुभव मी गाठीशी घेतला आणि नंतर माझी स्वामींबद्दलची ती भक्ती वाढतच गेली. आणि बरोबर एक वर्षांनी असं झालं की माझं लग्न ठरलं चेतनबरोबर. म्हणजे दुसरी होळी पौर्णिमा यायच्या आधी काही दिवस आधीच आमचं लग्न ठरलं. आणि त्याच्यानंतर चेतनला पण स्वामींबद्दल तेवढी कल्पना नव्हती, माझ्या मिस्टरांना. माझ्यामुळे त्यांना पण स्वामींबद्दल ते भक्तिभाव वाढला त्यांचा. आम्ही ईशान झाला, आमचा मुलगा झाला, त्याच्यानंतर आम्ही अक्कलकोटला गेलो. त्याला पण तसंच जाणवलं. आणि मग त्याच्यानंतर असं झालं की आम्ही प्रयत्न करत राहिलो की वर्षातून किमान एकदा तरी अक्कलकोटला जायचं. आणि असं झालं, जसं काही वर्ष 10-12 वर्ष गेले आणि मी आता 2023मध्ये जूनमध्ये असं ते झालं की सारखे स्वामींचे ते 11 गुरुवारचे व्रताचे व्हिडिओज माझ्यासमोर येत राहिले. आणि माझ्या डोक्यात होतं की आता अधिक मास सुरू होणार तर आपण करूया. मी माझ्या मिस्टरांशी पण बोलले तर तो बोलला हो ठीक आहे आपण करूया. पण हे कसं असतं, कठीण व्रत असतं, तुम्हाला नॉनव्हेज खाता येत नाही, तुम्ही जितके महिने हे व्रत करता तितके महिने नॉनव्हेज खाता येत नाही आणि प्लस तुम्हाला उपवास करायला लागतो. आणि मी जवळजवळ मला वाटतं 12-13 वर्ष मी कोणताच उपवास नाही केला आहे.
आणि म्हटलं नाही करायचं, आपण उपवास पण करायचा, व्रत पण करायचं आणि सगळं करायचं. आणि काय झालं, जुलैमध्ये आई वडील माझे दोघेही 15 दिवसात वारले. तर त्याच्यात ते थोडं हे झालं की आता कसं म्हणजे म्हणजे त्या कंडिशनमध्ये माझ्या डोक्यात काही विचार येणं शक्यच नव्हतं. पण कसं बसं मी स्वतःला सावरलं आणि श्रावण महिना अजून बाकी होता. मग आपण म्हणाला की अशा परिस्थितीत देवाला नाही आठवण करणार तर कधी आठवण करणार? तुमचं मन अस्थिर असतं, तुम्ही दुःखी असता, कष्टी असता आणि तुम्ही देवाचं नामस्मरण केलं तर तुमच्या मनाला तेवढाच एक आनंद किंवा तेवढाच एक समाधान मिळतं. तुमचे दुःख तुम्ही विसरता थोड्या काळासाठी का होईना. म्हणून श्रावण महिना संपायचा होता, कारण अधिक महिना होता म्हणून श्रावण महिना असा जवळजवळ 2 महिन्याचा होता. मग ऑगस्टमध्ये आम्ही ठरवलं की की आपण हे सुरुवात करायचं व्रताची. आम्ही ऑगस्टमध्ये सुरुवात केली, म्हणजे आईबाबांना जाऊन जवळजवळ महिना झाला असेल आणि मी सुरू केलं. आणि त्याच्यानंतर कधी म्हणजे 11 गुरुवार पकडले तर 3.5-4 महिन्यात तुमचं व्हायला पाहिजे, पण आम्हाला जवळजवळ 6 महिने लागले. कारण कोणतंही व्रत तुम्ही जेव्हा करता ना ते सोपं नसतं, त्याच्यासाठी तुम्हाला अनेक अडीअडचणी समोर येतातच, पण तुम्ही त्याच्यावर कशी मात करता आणि काय करता, ते कसं तुम्ही पूर्ण करता, हे म्हणजे ते तुमची परीक्षा बघत असतो. तर आमच्या बाबतीत पण तेच झालं. आणि तुम्ही म्हणाल की आता बायकांच्या बाबतीत की त्यांच्या अडीअडचणी असतात दर महिन्याच्या, मग ते कसं करायचं? कारण हे व्रत असतं ना तुम्हाला सगळे अमावस्या, पौर्णिमा, सोयसूतक किंवा असं काही असेल तर तेव्हा करू नये किंवा अडीअडचणी असते. पण आणि कधी कधी बायकांच्या अडीअडचणी असतात, ते पुढे मागे होतात, तर तुम्हाला माहीत नसतं. तर आमच्या बाबतीत असं झालं की ना आम्ही नित्यनियमाने गुरुवारची पूजा करायची असते, त्या दिवशी स्वामींची पूजा मांडायची असते चौरंगावर, जसं आपण आत्ता बघितलं की उद्यापनाच्या दिवशी तशीच पूजा दर गुरुवारी मांडायची असते, उपवास करायचा असतो, पोथी वाचायची असते, मठात जायचं असतं, सगळं करायचं असतं. मग त्या दिवशी 2 गुरुवार असं झालेलं की आम्ही उठलो सकाळी लवकर, ही पूजा करायची असते, म्हणजे आमची पूजा 7 वाजता व्हायची, 7 सव्वा सातपर्यंत पूजा व्हायची, त्याच्यानंतर आम्ही पोथी वाचायला घ्यायची. तर ही पूजा मांडायचं आम्ही सगळं केलं, उठलो आणि थोडीफार तयारी पण केली. पण त्या दिवशी ते 2 गुरुवार असं झालं की आमचं मनच नव्हतं की आज पूजा करू नये असं मनात आलं. आपण उपवास ठेवूया, सगळं करूया, पण पूजा करायचं मन करत नव्हतं. आणि ते 2 गुरुवार असे होते ना की मला त्याच गुरुवारी अडचण आली. म्हणजे सकाळी पूजा म्हणतो ना, तर मला एक 11 वाजेपर्यंत माझी अडचण आली. त्याच्यामुळे पूजा जर मांडलेली असती आणि अडचण आली असती तर खूप हे होतं की कसं आपण केलं असतं आणि काय केलं असतं.
तर ते स्वामी करवतात तुमच्याकडनं, त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका. ते आपला मार्ग काढणार आणि ते सगळं करून घेणार तुमच्याकडनं. तुमची फक्त श्रद्धा पाहिजे. मी हा व्हिडिओ फक्त ह्याच्यासाठी टाकला आहे की मी माझा अनुभव तुमच्याकडे शेअर करते आहे की आणि मी कसं केलं, माझ्या हातून काय चुका झाल्या असतील ते मी स्वामींकडे माफी मागितली आहे, ते पदरात घेतीलच, त्यांचं मन खूप मोठं आहे. पण आपण जेवढं शक्यतो आपल्या हातून होईल तेवढं प्रयत्न करायचे आहे. आपण दानधर्म करायचा, आपण गोरगरिबांना खाऊ पिऊ घालायचं. आणि कधी पण तुम्ही ना कोणाचं वाईट नका चिंतू. आजकाल मी बघितलं आहे की लोक खूप एकमेकांचं वाईट चिंततात, दुसऱ्याचं चांगलं झालेलं बघवत नाही. असं नका करू, कारण शेवटी तुमच्यावरती एक शक्ती आहे, ती तुमच्याकडे बघते. मला एवढे अनुभव आले आहेत की लोकांचं चांगलं करून पण मला वाईट अनुभव आले आहेत, पण त्याच्यामुळे मी माझ्यातला चांगुलपणा नाही सोडू शकत आहे. त्याच्यामुळे आणि मग काय होतं ना, किती लोक असं वाईट अनुभव आल्यानंतर ते पण तसेच होतात. मला पण कधी कधी वाटतं की <laughs> कशाला लोकांची मदत करावी, कशाला हे करावं, पण तो माझा मूलभूत स्वभावच नाही आहे. मला किती पण हे झालं ना, पण माझ्याने होत नाही की कोणी माझ्याकडे मदतीला आलं किंवा कोणी काय आलं तर माझ्या परीने जेवढी होऊ शकते तेवढी मी मदत करते. पण हल्ली खूप काय काय गोष्टी अशा घडतात ना, त्याच्यामुळे कधी कधी विचार करायला भाग पडतो माणूस की आपण जर चांगले वागतोय दुसऱ्यांशी तर आपल्याबरोबर चांगलं का नाही होत आहे. पण ह्याचं उत्तर माझ्याकडे नाही अजून, पण मी ते देवावर सोडलं आहे की मी माझं चांगलंच होणार असा विचार करून मी पुढचं माझं जे पण काम करते. तुम्ही पण दुसऱ्याबद्दल वाईट विचार नका करू. दुसऱ्याचं चांगलं होत असेल तर त्याच्यात तुम्ही पण आनंद घ्या, तुमचं पण चांगलंच होईल की. आणि तुमचं काय वाईट होत असेल असं की तुम्ही दुसऱ्याबद्दल वाईट विचार करताय, त्याच्यामुळे असं नका विचार करू. जे पण तुमच्या नशिबात आहे ते तुम्हाला मिळणार आहे. त्याच्यामुळे स्वामींवर श्रद्धा ठेवा, सगळं स्वामींवर सोपवा आणि फक्त प्रयत्न करत राहा. सगळ्यांचं चांगलं चिंता, सगळ्यांचं चांगलंच भलं होईल अशीच प्रार्थना करा देवाकडे. त्याच्यामुळे सगळं सगळं ठीक होणार ह्याच विचाराने मी पुढे कार्य करत राहणार, पुढे माझं आयुष्य जगत राहणार आणि स्वामींची होईल तेवढी सेवा करत राहणार आहे. आणि मी आता हे बोलते, पण कोणाला पटेल कोणाला न पटेल मला माहीत नाही आहे, पण मी माझ्या मनात त्या भावना आहेत त्या व्यक्त करते आहे. आणि मला माहिती आहे माझा देव मला पाहतो आहे, त्याच्यामुळे मी चुकीचं वागणार नाही. आणि माझी अशी इच्छा आहे की सगळ्यांनी सगळ्यांनी सगळ्यांचं भलं व्हावं एवढाच विचार करावा, चुकीचं वागू नये. ते म्हणतात ना स्वामी, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, मग कसली चिंता. श्री स्वामी समर्थ. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि Janhavi Dil Sayला प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब नसेल केलं तर, आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. Thank you, thank you so much.